नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. गावाला आले तरच व्हिडिओ बनवते ना, ब्लॉग बनवते गावाला आले तर. काय करणार, तिकडं वेळच नाही भेटत. सकाळच्या पारी उठायचं, लवकर कामाला जायचं, वेळच भेटत नाही तिकडं. इथं पण वेळ नाही आता, पण लाईट नाही आहे. गेल्या महिन्यात आले होते तेव्हा साडेआठला लाईट येत होती, तर एकला जायची. आता एकला लाईट येणार, संध्याकाळी नऊला जाणार. तर म्हणलं एक वाजेपर्यंत काय करायचं, म्हणलं चल व्हिडिओ बनवत बसते म्हणलं. आणि ते व्हिडिओ पोस्ट करायचं म्हणलं तर एक दोन तास लागतं, पोस्ट करायला जमत नाही लवकर, रेंज भेटत नाही. म्हणलं आता एक वाजता लाईट चालू, मोटर चालू करेन, त्या टायमाला पोस्ट करेन, तिकडं रेंज भेटते. इथं घरात बिलकुल रेंज भेटत नाही. तर काल आले, पूर्ण घर आवरलं, साफसफाई केली सगळी. आठ दिवसातून महिन्यातून यायचं म्हणल्यावर घर घाण होतच ना हो. आणि प्रवासात पण थकल्यावानी होतं. मग काल काहीच नाही केलं, घाण झालं तर सगळं जाळ्या वगैरे वगैरे काढल्या सगळ्या आणि शांत बसले आता. आता फक्त लाईटीची वाट बघत बसले. झालं हे एक पाणी आणि दुसरं एक पाणी. आता हे पाणी दिल्याच्यानंतर दुसरं पुढच्या महिन्यात एखादं पाणी द्यायला लागेल, मग टेन्शन नाही. ही जाळी आणून ठेवली, बाहेर पडवी करायची तिथं टाकायला, कंपाऊंड करून जाते. बाहेर बसायचं म्हणलं तर बाहेर बसायला जागा नाही भेटत जास्त, ऊनच असतं दारात सगळं. मग म्हणलं यांना ते पडवीचं काम तरी करून घ्या, छत बाहेर बांधून घ्या म्हणलं. बघूत आता दमादमाने सगळं होईन व्यवस्थित. ते म्हणत होतात ना तुम्हाला येऊन जाऊन होईन का, तुम्ही कंटाळता आणि सारखं यायला जायला. बघा कसं असतं, करायचं म्हणलं ना तर मागं नाही हटायचं कधी, असं काम आहे माझं. मी पहिल्यापासून कष्ट करीत आलेले आणि जिद्दीने राहत आले पहिल्यापासून. मी पहिल्यापासून लहानपणापासून आपल्याला काम करायची सवय पहिल्यापासून. तुम्हाला ह्या कामाचं काहीच नाही वाटत. शेतीतलं काम असो, तुमचं कसलं काम असो, मी कधी हार मानत नाही आणि लोकांचं कधी ऐकत नाही, माझ्या मनानेच करणार. मग सगळे म्हणत होते की नाही तुम्हाला होणार, गावचं एकटीला नाही होणार ॲडजस्ट, करायला लागतं. काही गोष्टी असते त्यांना विलाज असतो, करायला लागतं. झालं आता किचनचं थोडंसं काम राहिलं. हे पावसाच्या ह्याने सगळे हे पडले ना, भेगा पडल्या होत्या ना, हे करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता किचनचं झालं ना ते बघू आता दोन चार दिवसात वेळ भेटला, माझे जायचे किती दिवस सुट्टीचे ह्यात वेळ भेटला तर घेईन फटाफट करून हे चाललं, पण वेळ भेटला पाहिजे, मग सगळं करून घेईन. इथं कसं एक महिना कसं राहिलं ना तर सगळं काम व्यवस्थित होईल घराचं. हे अजून पाणी नाही आपलं स्वतःचं, नदीचं पाणी, नदीचं पा बंधारा अडवल्यावर पाणी राहतं पाच सहा महिने. बोर नाही घेतलेला अजून. आता हे गहू निघाल्याच्या नंतर बोर घेणार. मग बोर घेतला ना तर मग आपल्या पेर घरी सांडवायच्या पाण्याचं पण टेन्शन नाही. आता घरी वापरायला पाणी पाठीमागून दुसरी कोण आणायला लागतं.
एवढ्या वेळेस म्हणलं जाऊ दे काही का असेना, दुसरे कोण आणू कसे हाल होते आणि ते होऊ दे म्हणलं. परतच्या वेळेस गहू निघाला ना त्याच्यानंतर मग मी बोर घेईन आता, म्हणजे टेन्शन नाही, आपलं स्वतःचं पाणी होऊन जाईल. हा नाही इथं राहायला ठीक आहे, पण येऊन जाऊन कधी यायचंच असं ब आता बघा आठ दहा दिवस यायचं म्हणलं तर पाण्याची गरज आहेच ना. त्याच्यासाठी डोक्यात चाललं आहे बोर घ्यायचं, जे होईल ते सगळं चांगलंच होईल. किती धावपळ आहे, जायचं यायचं टेन्शन आहे किती, पोरांना तिथं सोडायचं, पोरं इथं राहत नाहीत. आता मोठं पोरगं तर कामाला आहे, तो विषय नाही, पण ते बारकं पण इथं राहायला नको म्हणते ना, त्याला पण नाही आवडत इथं राहायला. सवय लागलेली त्यांना तिकडं राहायची. आणि मला काय वाटत नाही, मी पहिल्यापासून गावाला राहिलेली, गावाला राहू दे, पुण्याला मुंबईला कुठं राहू दे, मी सगळीकडे ॲडजस्ट करून घेते. पण पोरांना नाही जमत ना, त्यांचं लहानपण मुंबईमध्ये गेलेलं आहे, ते कसे राहणार इथं. थोडं लागता लागता चट सवय लागेल त्यांना, सवय लागल्याच्या नंतर ते स्वतःच हालत नाही तर इथं, खरं आहे की नाही. मुंबईला पण लई दगदगीचं जीवन आहे हो, सोपं आहे का तिथं पण. पण काय करायचं, कसे तरी दिवस काढायचे आपले, विलाज नाही, चालतंय चालू द्यायचं. आता हे बाहेर पडवीचं काम करायचं आहे, ते बाहेर मला कॅमेरा दाखवता येईना, ऊन चमकतंय कॅमेऱ्यावर ना, ते म्हणून दिसेना ते. ते काम मी गव्हाला पाणी सोडता सोडता ते बाहेरचं काम होऊन जाईन आता. आजच्या उद्याच्या दोन दिवसात ते येतात म्हणजे बांधायला, दोन दिवसात होऊन जाणार ते. बघू मग ते झालं की मग पटकीने निघायचं करेन इथून मग.